आपण पाहत आहात Satyadarshan News.
चाणक्य अमित शहांनी शिंदे अजितदादांचे विमान आणले जमिनीवर. लोकसभा निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीने येणारा आठवडा अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. भाजप व काँग्रेसची उमेदवारांची पहिली यादी जाहीर झाली आहे. दरम्यान महायुती आणि महाविकास आघाडीतील जागावाटपासंदर्भात बैठकांचे सत्र सुरूच आहेत. महायुतीमधील घटक पक्ष नाराज होऊ नये यांची खबरदारी घेत समाधानकारक जागा देण्यासाठी भाजपकडून प्रयत्न केले जात आहेत. मात्र खरा प्रश्न आहे तो प्रश्न पक्षचिन्हांचा. महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेसला दिलेल्या लोकसभा मतदारसंघात उमेदवार जरी त्या पक्षांचे असले तरी त्यांचे पक्षचिन्ह मात्र कमळच असेल, अशा प्रकारची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. राज्यातील प्रमुख राजकीय पक्ष असलेल्या शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर भाजपवर फोडाफोडीचे आरोप झाले. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपने यंदा अब की बार चारसो पार चा नारा दिला आहे. भाजपाचे चाणक्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अमित शहा यांनी मुंबईत झालेल्या महायुतीच्या बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे हवेत उडणारे विमान त्यांच्या जागांचे दावे फेटाळत जमिनीवर आणले. त्यानंतरच उमेदवार महायुतीचा पण चिन्ह कमळच याची चर्चा सुरू झाली.